चंद्रे तालुका राधानगरी येथे सोळा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्योजक सागर बापूसो पाटील साहेब, उद्योजक उत्तम बापूसो पाटील साहेब, श्री बापूसो कृष्णा पाटील, चंद्रे तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर, गुरुकृपा बेलोस प्रायव्हेट लिमिटेड, पुणे. चंद्रे येथील सौ दिपाली शरद पाटील बनल्या होममिनिस्टर स्पर्धेच्या विजेत्या. चंद्रे तालुका राधानगरी येथील युवक नेते आणि राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष बी एस पाटील व माजी उपसरपंच लता बळवंत पाटील यांच्या वतीने चंद्रे येथील श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या के के भाऊजी होम मिनिस्टर स्पर्धा उत्साही वातावरणात विद्यामंदिर चंद्रे शाळेच्या मैदानावर गावच्या उपसरपंच सौ संगीता मारुती पाटील, भाजपचे युवा नेते महेश दादा पाटील, ज्येष्ठ पत्रकार अनिल पाटील, प्राध्यापक एन डी पाटील, जयवंत पाटील, शिवाजी मेंगाने अशा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. सौ दीपाली शरद पाटील यांनी या होम मिनिस्टर स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. सौ अश्विनी अजित माळवी द्वितीय आणि सौ पूनम पांडुरंग पाटील या तृतीय पुरस्काराच्या विजेत्या ठरल्या. विविध फेऱ्यामध्ये स्पर्धा अधिकच रंगतदार होत गेली. यावेळी विविध क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार उपसरपंच सौ संगीता मारुती पाटील, युवक नेते बी एस पाटील, माजी उपसरपंच लता बळवंत पाटील, प्राध्यापक एन डी पाटील, शिवाजी मेंगाने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या स्पर्धेत जवळजवळ सत्तर स्पर्धकांनी सहभाग घेऊन आपल्या उत्साहाचे दर्शन घडवले. विजेत्या स्पर्धकांना उपसरपंच सौ संगीता मारुती पाटील, युवक नेते बी एस पाटील यांच्या हस्ते पैठणी शालू देण्यात आला. आभार नरसिंहा बळवंत पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
सर्व ग्रामपंचायत आणि अ, यात्रा कमिटीचे सगळे सदस्य, जमलेले माझे अ, बंधू आणि भगिनींनो, आज जो कार्यक्रम घ्यायचा होता, चालू होतं की यात्रा कमी म्हणजे अ, महिलांना एक व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचे आणि ते आम्हाला आमच्या दृष्टिकोनातून म्हणजे वेळेतून मिळत नव्हता वेळ, तरीसुद्धा के के भाऊजी ग्रामपंचायतमध्ये आले, सरपंचनी मला फोन केला, मी आलो आणि एकोणीसला आमचा एकोणीस वीसला ठेवायचा होता, पण यात्रा कमिटी म्हणजे आदल्या दिवशी ठेवा म्हणजे आमच्या यात्रेला रन चालू होईल, त्यामुळे जे महिलांच्यासाठी एक व्यासपीठ उप उपलब्ध करून दिलेलं आहे. याच्या पाठीमागला उद्देश काय, महिला महिला घर आणि शेताकडे ह्यामुळं त्यांना एक व्यासपीठ जर उपलब्ध करून दिलं तर काही जनरल नॉलेज मिळू शकेल किंवा त्यातून त्यांच्या कलागुणांना वाव मिळेल. बऱ्याच गोष्टी आता सरकारनं बचत गटाच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी सरकारनं तुमच्याकडे समोर केल्या त्यातून बचत गटातून सुद्धा महिलांनी अवलक्षणीय प्रगती केलेली आहे. महिला या कशातही कमी नसतात याची कारणं म्हणजे आपण इतिहासात ताराराणीसारख्या एका जर इतिहास वाचला तर सगळ्या नऊ वर्षे औरंगजेबाला झुंजत ठेवणारी एक महिला होती आणि त्या महिलेच्या पाठीमागे सगळा Maharashtra होता त्यावेळी. अशी तसंच त्यानंतर सावित्रीबाई फुले, जिला लोकांनी दगड सुद्धा मारली पण तिने शिक्षणाची क्रांती केल्याशिवाय राहिली नाही. म्हणजे महिला जर एकदा डोक्यातनं पेटली तर ती कुणालाही आवरत नाही. त्याचं कारण काय असतं, महिला ही म्हणजेच महालक्ष्मी, रेणुका किंवा या देवी ज्या आहेत तोच देवीचा अवतार आपल्या या जनरली प्रपंचातल्या महिलांना असतोय. त्या जर संस्कृतीनं व्यवस्थित राहिल्या तर त्यांचं घर सुद्धा व्यवस्थित राहू शकतंय. आणि हे चांगल्या संस्कारासाठी काही चांगले निवडक कार्यक्रम आहेत. गेल्या वेळेस सुद्धा आम्ही नाती जोड जप नाती जपूया म्हणून एक कार्यक्रम ठेवला होता. ती बिचारी म्हणजे एक्सपायर झाली, ती शेवटच आपल्याकडं त्यांचं लेक्चर झालं. तर ते सुद्धा सुंदर होतं की नातं आणि घर संसार कसे पुढे संस्कार मुलांना देणारे होते. आज आपण लग्न झालं की सेपरेट कुटुंब, सेपरेट सगळे संस्कृती, त्यामुळे आपली पूर्ण संस्कृती बदलत चाललेली आहे. हे कुठंतरी व्यासपीठावर उपलब्ध व्हावं, कुठंतरी काहीतरी हे महिलांना मिळावं आणि ह्यातून शेवटी जुनं हे सोनंच असते. आज जे चायनीज किंवा पिझ्झा बिझा काय, पण शेवटी आपली जी Maharashtra त भाजी भाकरी ही सगळ्या जगात सुंदर आहे. जगातली माणसं तिथं कोल्हापुरात जेवायला येतात, त्याचं कारण म्हणजे आपल्या इतक्या दर्जात आहे की म्हणजे आपण श्रीमंत आहे, त्यांना तिथं त्या वेळेनुसार खायला मिळत नाही म्हणून ते खातात. पण आपल्याला इथं सगळं उपलब्ध ताजा आहे, भाजीपाला वगैरे ताजा आहे, पण आपण ते सोडून सगळं पळालोय. पण याची बी किंमत तुम्हाला बाहेरच्या जगात गेल्यानंतर कळते. आणि हे कुठंतरी व्यासपीठ महिलांना उपलब्ध करून दिलं तर महिला त्या पद्धतीनं वाटचाल करतील आणि आपल्या मुलांना योग्य वळण किंवा योग्य संस्कार दिले तर या समाजात कुठल्याही पद्धतीचे कमी पडत नाही. कारण आज रोजी पैसे मिळवण्यासाठी मुलगा शिकावत असं काय नाही, तो माणूस म्हणून जगायला लायक झाला तर ते बरोबर सगळं होतंय, सगळं होऊ शकतोय. आणि त्यासाठी महिलांसाठी एक माझी पहिल्यापासून इच्छा आहे, हे सगळं व्यासपीठ उपलब्ध करताना महिलांचा दृष्टिकोन का, तर महिलांना या सगळ्या गोष्टी कळाव्यात. महिलांनी ताराराणी जिजाऊ ह्या वाचाव्यात. या वाचल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की काय परिस्थिती आहे. आणि अजूनही किती समाज सुधारला तर ह्या जुन्या रूढी आणि जुन्या ह्या आहेत ह्याच्याशी शंभर टक्के हे जुनं ते सोनंच राहणार आहे. कधीही तुम्ही मागं वळून बघितलं तर माझं तेच बरं म्हणणार आहे. ह्या ह्यासाठी हे उपलब्ध प्रत्येक गोष्ट करून द्यायची आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.